गुड मॉर्निंग मित्रांनो, उठलोय जस्ट. पोरं उठलेत, बारका झोपलाय. हा बारका आमचा, हा पागल आहे.
हट पागल.
हा मोठा उठलाय.
हा बोले पागल.
अय मस्ती कर पिल्या, उठ चल लवकर.
हुलिया हुलिया हुलिया.
अय, मम्मी नाश्ता बनवती. आज नाश्ता पोहे आहे मस्तपैकी. न काढून घेतोय. ए उरक लवकर.
तुम्हाला आम्ही सांभाळतो, तुम्हाला त्याची द्या मला.
बरं झालं का? सगळा बिछाना उचलून घे पटापट.
तुम्हाला लाजा वाट
पिल्या तर काय करत नाही.
मिंड.
मग मी पोहे बनवते मस्तपैकी. पोहेची तयारी चालू आहे. आज सर झालेली माझ्या बायकोला नाकातून पाणी येत आहे.
काय बोलत आहे?
मग नाकातूनच पाणी आहे ना. ए दोघं उचलतात. हा दोघं उचला. पिल्या काय रे, पिल्या लय बेकार आहे. हे बघा ह्यो माणूस, हा माणूस लय बेकार आहे आमचा. हा पिल्ल्या अजिबात ऐकत नाही. बघा कसा बसलाय बघा. ए चल चल शमेल, सगळा बिछाना उरक लवकर, उचल लवकर चल.
तिकडं निघ.
दादा असा काम करतो, याच्याने काम होत नाही. पिल्लू बघ दादा कसा करतोय बघ. हे बघ टाइमपास. ए पिल्ल्या शमो, ए ला देव का फटके.
मग हे मारतोय हा.
आपला दादा काम करतो ना बघा. हा काम नाही करत, हा काम नाही करत हा पोरगा आमचा बारकावाला. शमेल बघा बघा किती मेहनतीने कर, सगळं घरचं काम करतो, भांडे बिंडे सगळं करतो.
हे सांगायचं गरजेचं होतं.
शाळातून येतो आणि काम बी करतो घरचं.
हे सांगायचं गरजेचं होतं.
हा मग कळा होतो किती मेहनती. व्यवस्थित कर बाळा.
आणि आई झोपून असते ना.
आणि आईचा बघा नाश्ता चालू आहे बघा. आता पोहे बनवणारच आहे. अरे किती वेळ
पप्पा.
राणी झालं का?
झालं का? पाठी चमक निघालेली राय नाही तर.
चमक भरली बायकोला पाठीमध्ये. राहीन दोन चार दिवसात. पोहेची तयारी चालू आहे.
आवाज कसा येतोय?
नाश्ता हे खाली घेतलंय कप अजून चाय तर नाही पण कप खाली घेतलंय सगळं. झाले पोहे? हा स्लो आहे ना.
मला पाणी करून देता येईल.
हम्म. वाटत मस्त. हा झाले पोहे तयारी. नाश्ता काय चाय बी झालाय.
झाले पोहे, नाश्ता करला या.
तर धुवून घेतले होते ना पहिले.
नाश्ता करणार आहे. हिला नाश्ता नाही, ही पाणी पित असते सकाळी, ही नाश्ता नाही करत. पोरं नाश्ता करतात, हॅशमी नाश्ता करतो.
फक्त छोटावाला नसतात.
अंकल आले, ते बी नाश्ता करणार आहे.
ते माझ्या पिण्याला द्यायचा होता म्हणून.
या नाश्ता करायला. बघा किती पाऊस आहे, पाऊस भरपूर आहे आज. हा पाऊस पाऊस बघा आज डेंजर आणि जोरदार पाऊस आहे.